नुकत्याच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. निवडणुका निकालामध्ये सत्तेच्या माध्यमातून EVM मशीनचा गैरवापर करून महायुतीने बहुमत मिळवले आहे. याबाबतच्या अनेक घटना आपल्यासमोर पुराव्यानिशी मांडल्या जात आहेत. अनेक उमेदवारांनी आक्षेप घेतले आहेत. प्रसारमाध्यमांनी देखील आपापले निष्कर्ष मांडले आहेत. या सर्वात महत्त्वाची बाब आणि अधोरेखित करावी अशी बाब म्हणजे तब्बल 95 मतदारसंघात झालेले मतदान आणि मोजलेले मत यामध्ये मोठा फरक आढळून आला आहे. तसेच 13, 53, 151 इतकी मत अतिरिक्त काढून आले आहेत. यामुळे निवडणुका आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. लोकशाहीचं मूल्य पायदळी तुडवले गेले आहे. निवडणुकीत पारदर्शकता राहिलेली नाही. लोकांचा विश्वास निवडणुकीवरून उडत आहे. प्रचंड पैशाचा वापर निवडणुकीत वाढला आहे. ही चिंताजनक बाब आहे. म्हणून पुरोगामी चळवळीचे ज्येष्ठ नेते डॉ.बाबा आढाव यांनी दिनांक 28 ते 30 पर्यंत आत्मकलेश आंदोलन केले. या आंदोलनाला महाविकास आघाडी सरकारच्या सर्व नेत्यांनी पाठिंबा दिला. तसेच सामाजिक चळवळीच्या नेत्यांनी देखील सहभाग घेऊन पाठिंबा देऊन आंदोलन तीव्र करण्याची भूमिका घेतली आहे. आम्ही राहुरी येथून सदरील आंदोलनाचा पाठिंबा जाहीर करून सहभागी होत आहोत आणि आम्ही अशी मागणी करत आहोत की यापुढील निवडणुका EVM मशीनऐवजी मतपत्रिकेवर निवडून घ्याव्यात, अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी आयुष शिरीष गायकवाड, राधेश्याम कुचमुडे, कुमार भिंगारे, राजू ठाकर, अमजद पठाण, संदीप कोकाटे, सतीश गायकवाड, आदित्य सावळे, महेश सावळे, विकी बोर्डे, यमुनाताई भालेराव, सिद्धार्थ नेहे, इम्रान सय्यद, तोसिफ शेख, शुभम पवार, प्रवीण धांडे, सुदर्शन बोर्डे, डॉक्टर जालिंदर घिगे इत्यादी उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभा निवडणुका आत नुकत्याच पार पडल्या आणि सगळ्या बातम्या आणि मतांच्या आकडेवारीचं विश्लेषण केलं असता तर सगळ्या मतांमध्ये EVMच्या बाबतीत आणि VVच्या बाबतीमध्ये मतांची मोजणी झालेली नाही आणि व्यवस्थितरित्या त्याचं पूर्ण आकडेवारी जुळत नसल्यामुळं आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड बाबा आढाव गेल्या 3 दिवसापासून पुण्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची त्या बाबतीत एकच मागणी आहे की लोकसभा, विधानसभा आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपल्या VVPAT आणि EVM या बाबतीत नसून तर बॅलेट पेपरवर त्या घेण्यात याव्यात, या मागणीसाठी यामध्ये आहे.
बराचसा मतांचा घोळ या महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहे. बऱ्याचशा जागांवर मतांचे आकडे जुळेल नाही, तर केंद्रात आणि राज्यामध्ये EVMच्या बाबतीमध्ये पुरोगामी आणि परिवर्तनवादी संघटनेतल्या कार्यकर्त्यांमध्ये एक शंका निर्माण झालेली आहे. प्रशासनाच्या माध्यमातून शंका निर्माण झालेली आहे आणि मतमोजणीच्या वेळेस ज्या पद्धतीने हे जे EVM बंद पडलेले आहेत, ह्या सगळ्या बोगस आणि निष्कृत दर्जाची असलेली ही जी सगळी प्रक्रिया आहे, ही सगळी प्रक्रिया थांबवून लोकशाहीमध्ये माणसांच्या, विरोधकांच्या आणि संघटनेच्या मताचा विचार झाला पाहिजे आणि ही आमची मागणी घेऊन आम्ही राहुरीच्या या तहसीलदारांना देऊन देण्यात आलेलो आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या देशामध्ये ही जी लोकशाही निर्माण झाली, ती आम्ही असं म्हणतो की ही लढून मिळवलेली लोकशाही ही टिकवायची असेल तर निवडणूक आयोग, त्याचबरोबर न्यायपालिका, मीडिया या सगळ्या प्रक्रिया ह्या पारदर्शकपणे झाल्या पाहिजे. याच सगळ्या मागणीसाठी आणि कॉम्रेड बाबा आढाव यांच्या उपोषणाला सगळ्या कार्यकर्ता राहुरी तालुक्यातल्या परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी EVM हटवा, देश वाचवा, लोकशाही वाचवा म्हणून हा नारा देऊन आम्ही लढाई सुरू केलेली आहे. धन्यवाद. जय भीम. एक मिनिट.
नुकत्याच गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या ज्या काही निवडणुका झाल्या आणि तत्पूर्वी 6 महिन्यापूर्वी भारत देशाच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या दोन्ही निवडणुकीच्या मताच्या तफावती संदर्भामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख असा करावा वाटतो की लोकसभेच्या इलेक्शनचं मतदान आणि विधानसभेचं मतदान यामध्ये विरोधी पक्षांना आणि सत्ताधारी पक्षांना जे काही मतदान झालं याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे आणि म्हणून सर्वसामान्य जनतेमध्ये जे काही मनामध्ये ज्या सुप्त भावना आहेत या निवडणुकीसंदर्भात किंवा निवडणुकीच्या निकालासंदर्भामध्ये त्या व्यक्त करण्यासाठी या राज्याचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड बाबा आढाव यांनी पुणे येथे महात्मा फुलेंच्या वाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन केलं होतं 2-3 दिवस गेल्या आता काही गेल्या आठवड्यामध्ये. तर त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या राहुरी तालुक्यातील पुरोगामी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि आमची देखील हीच मागणी आहे की EVM हटाव, देश बचाव. EVMच्या माध्यमातून आपण जर काही जुन्या प्रतिक्रिया जर ऐकल्या त्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील किंवा अनेक बुजुर्ग नेते असतील, या सर्वांच्या प्रतिक्रिया होत्या की EVM या देशामध्ये चाललं नाही पाहिजे. परंतु हा देशामध्ये या EVMचा वापर सोयीस्कररित्या केला जातो आणि म्हणून या EVMचा या देशातून, या देशाच्या लोकशाहीतून नायनाट करण्यात यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि भविष्यामध्ये जे काही कॉम्रेड बाबा आढाव आंदोलन हाती घेतील त्या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा असेल या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद.
EVM EVM हटाव, EVM हटाव, भारतीय संविधानाचा भारतीय लोकशाहीचा बाबासाहेब आंबेडकरांचा महाराजांचा अण्णाभाऊ साठेंचा महाराजांचा होळकरांचा एकलव्यांचा कलाम आझादांचा
बचाव, देश बचाव, देश बचाव. विजय असो, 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 विजय असो.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.